श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. आज पंचवीस जून, आज आली आहे अंगारकी संकष्ट चतुर्थी. जेव्हा संकष्ट चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग तयार होतो. यालाच चतुर्थीला अंगारक चतुर्थी असे म्हटले जाते. वर्षातून येणाऱ्या एकवीस चतुर्थ्याचे फळ ह्या एका च अंगारक चतुर्थी केल्यामुळे मिळते. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता मानले जाते. ते आपल्या भक्तांना कधीही संकटात एकटे सोडत नाहीत. म्हणून अंगारक चतुर्थीच्या दिवशी बाप्पांच्या पूजेसोबत काही महत्त्वाचे उपाय केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण असाच महत्त्वाचे उपाय पाहणार आहे. ते उपाय आहेत दुर्वांचे. त्या हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणी, संकटे दूर होऊन बाप्पांची कृपा आपल्याला होणार आहे. त्यासाठी हे अतिशय प्रभावी उपाय मी आज सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण पूर्व व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमच्याकडून कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. तर अंगारक चतुर्थीचे व्रत खूप महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी सर्वजण व्रत करून विघ्नहर्त्या गणेशाची पूजा करत असतात. याच दिवशी गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या दुर्वा अर्पण केल्या जातात. या तर आज आपण दुर्वांचे महत्त्वाचे उपाय कोणते आहेत ते पाहूया. चतुर्थीच्या मुहूर्तावर दुर्वाचे तोडगे सुरू करा, बाप्पा इच्छा पूर्ण करेल. आज मंगळवार पंचवीस जून रोजी संकष्ट चतुर्थी आहे. या दिवशी बाप्पांचा आशीर्वाद मिळावा म्हणून भाविक प्रार्थना करतात, तसेच उपवास करतात आणि गणपतीची पूजा करतात. तसेच बाप्पाच्या आवडत्या वस्तू, पदार्थ अर्पण केल्या जातात. या सर्व उपचारामुळे बाप्पा प्रसन्न होतील अशी भाविकांची श्रद्धा आहे आणि अनुभव देखील आहे. या उपायाबद्दल जाणून घेऊया. बाप्पाच्या आवडत्या दुर्वांशिवाय गणेश पूजा अपूर्व मानली जाते. म्हणून जेव्हा जेव्हा गृहप्रवेश, मुंज, विवाह इत्यादी शुभ कार्य केली जातात तेव्हा गणेश पूजेत दुर्वा वापरल्या जातात. याशिवाय बुधवार आणि चतुर्थीच्या पूजेतही दुर्वा वापरतात. या दिवशी दुर्वांचे काही उपाय खूप चमत्कारिक ठरतात. चला तर जाणून घेऊया चमत्कारिक उपायाबद्दल. उपाय जाणून घेण्याआधी दुर्वा वापरण्याबद्दल थोडेसे गणेश पूजेत दुर्वा, विष्णू पूजेत तसेच सत्यनारायण पूजेत तुळशीचे दल, शंकराला बेलपत्राचा अभिषेक कशासाठी? तर त्यानिमित्ताने पूजेत आपले लक्ष केंद्रित व्हावे आणि मन स्थिर व्हावे. आपण गवताला दुर्वा म्हणत नाही तर गवतातून निवडलेल्या त्रिदल दुर्वा म्हणतो आणि त्या बाप्पाला अर्पण करतो. याचाच अर्थ हे काम अतिशय मन लावून करायचे आहे. मन एकदा का शांत झालं, एकाग्र झालं की पुढचे मार्ग आपोआप मोकळे होत असतात आणि चमत्कारही आपोआप घडत असतात. यासाठी हे पुढील उपाय. अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दुर्वा वापरण्याच्या पद्धती. जर तुम्ही आर्थिक संकटातून जात असाल आणि तुमच्याकडे पैसे नसेल तर गणेश जय चतुर्थी किंवा कोणत्याही शुभ मुहूर्तावर पाच दुर्वांमध्ये दोऱ्याला अकरा गाठी घालून तो दुर्वाचा छोटासा हार बाप्पाला अर्पण करावा. असे केल्याने आर्थिक संकटातून लवकर सुटका होते. आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी गाईच्या दुधात दुर्वा मिसळून त्यापासून तयार केलेला गंध कपाळाला लावा. असे केल्याने तुमची इच्छा लवकर पूर्ण होईल. ज्योतिषशास्त्रानुसार घरातील संकटातून सुटका होण्यासाठी दररोज गाईला चारा तसेच दुर्वा खाऊ घाला. असे केल्याने कौटुंबिक नात्यांमध्ये प्रेमभावना वाढते. गणेश चतुर्थीच्या दिवशी बाप्पाला एकवीस दुर्वांचे त्रिदल अर्पण करा. त्याचबरोबर अथर्वशीर्षाची एकवीस आवर्तने म्हणा आणि श्रवण करा. त्यामुळे देखील गणेश कृपा प्राप्त होते. गणेशाच्या पूजेमध्ये दुर्वा वापरल्याने आर्थिक उणीव भासत नाही. उलट आपल्या कामात यश मिळून कुबेराप्रमाणे धनप्राप्ती होते असे मानले जाते. बुधवारी किंवा चतुर्थीला गणेश मंदिरात अकरा दुर्वाच्या जुड्या अर्पण केल्याने बुधदोष दूर होतो आणि गणेशकृपा होते. श्री स्वामी समर्थ.